नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक 21 मार्च 2023, जिल्हा परिषद केंद्र Ansarwada, तालुका निलंगा येथे बालरक्षक सक्षमीकरण प्रशिक्षण मोठ्या उत्साहात सुरू झाले. निलंगा तालुका शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी सुरेशजी गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या प्रशिक्षणाचे उद्घाटन शिक्षण विस्तार अधिकारी GS Dadge साहेब, केंद्रप्रमुख संजयजी सूर्यवंशी साहेब, केंद्रीय मुव PK Somvanshi साहेब, ज्येष्ठ मार्गदर्शक नागसेनजी कांबळे साहेब, निलंगा तालुका सोसायटी संचालक भिवाजी लखनगावे सर यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी केंद्रातील सर्वच मान्यवर मुख्याध्यापक, बालरक्षक शिक्षक, प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. बालरक्षक सक्षमीकरण प्रशिक्षणात नव्याने रुजू झालेल्या बालरक्षक शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. या प्रशिक्षणाचे सुलभक शिक्षक तथा बालरक्षक बळीरामजी गायकवाड सर यांनी बालरक्षक संकल्पना, बालरक्षकांची वैशिष्ट्ये, बालरक्षकाची भूमिका, शाळाबाह्य मुले, मुले शाळाबाह्य व अनियमित होण्याची प्रमुख कारणे व त्यावरील उपाययोजना, बालकांचे हक्क व सुरक्षितता, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, निपुण भारत मिशन आदी बाबीविषयी सखोल मार्गदर्शन केले. तसेच या प्रशिक्षणात BRCचे विषय तज्ज्ञ सचिनजी डोईजडे सर यांनी वयानुरूप प्रवेश, शाळा व्यवस्थापन समितीची जबाबदारी व भूमिका, बालस्नेही शिक्षण, किशोरवयीन मुलांचे शिक्षण याविषयी सखोल मार्गदर्शन केले. तसेच शिक्षण विस्तार अधिकारी GS Dadge साहेब व केंद्रप्रमुख संजयजी सूर्यवंशी साहेब यांनी पूर्ण वेळ प्रशिक्षणाला उपस्थित राहून मार्गदर्शन केले व बालरक्षक शिक्षकांचा उत्साह द्विगुणित केला. सतत 2 दिवस चालणाऱ्या या प्रशिक्षणात बोरसुरी डाळ व भाकरी अशी सुरुची भोजनाची व्यवस्था केंद्रीय मुव PK Somvanshi साहेब, GG Shahapure sir व नागसेनजी कांबळे सर यांच्या प्रयत्नांनी यशस्वी झाली. बालरक्षक चळवळीच्या या गुणवत्तापूर्ण प्रशिक्षणामुळे Ansarwada केंद्र तसेच पर्यायाने निलंगा तालुक्यात एकही मूल शाळा बाहेर राहणार नाही हीच अपेक्षा व खात्री. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब कराल, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट कराल हीच माफक अपेक्षा. धन्यवाद. Dnyanyog Latur.
संशोधन केले, बरेचशा भेटी दिल्या आणि त्यांनी एक नवीनच उपक्रम सुरू केला की तुम्हाला माहिती असेल, ते मंठा गाव आहे तालुक्यामध्ये, जालना तालुक्यात. जालना तालुक्यात केलेलं होतं मंठा केले. त्यांनी इतकं काम केलं ह्या बालरक्षकावर की त्याचं ते आयकॉन त्यांनी तयार झालं. त्याच्या पुस्तकात त्यांचं नाव पण आहे एका ठिकाणी, तुम्ही नाव शोधून काढा.